नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये अडतीस वर्ष नोकरी केली. अनेक संस्थांमधनं सेवाकार्य केलं. शिकवायला जात होतो, प्राचार्य झालो. त्यातला एक विषय हा म्हणजे वेळेचं व्यवस्थापन. असे जे जे येत आहे ते आपल्या पुढे मांडावं म्हणून हे आनंदाचं ए टी एम म्हणून ही व्याख्यानमाला सुरू केली. वेळेचं व्यवस्थापन, कुठं जातो माझा वेळ, मला वेळच पुरत नाही, हे वाक्य आपण नेहमी ऐकत असतो. पण वेळ काय आहे? वेळ ही मिळालेली आपल्याला एक फार मोठी शक्ती आहे. आपल्याला मिळालेलं ते कॅपिटल आहे, भांडवल आहे. आपल्याला मिळालेलं एक चांगलं ते उपकरण आहे. आणि वेळ कसा, हा फार समाजवादी आहे बाबा. <laughs> कसा तो राजाला जितके तास मिळतो तेवढाच गरिबाला मिळतो, तेवढाच भिकाऱ्याला मिळतो. तो समाजवादी आहे. तो काय असं म्हणत नाही पंतप्रधानांना जरा मी जादा तास देणार आहे आणि क्लर्कला कमी देणार आहे. नाही, सगळ्यांना तितकेच मिळतात तितके. हा वेळेचा सदुपयोग करायचा असेल, तो नीटपणे वापरायचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे माझा वेळ आत्ता सद्यस्थितीत कसा वापरला जातो, कुठे जातो माझा वेळ, याची नोंद करायची. त्याला वेळ घालून क- काही जमणार नाही. का? वेळ हे मिळालेलं असं आपल्याला इक्विपमेंट आहे, असं साधन आहे की ते पेरिशेबल आहे. तुम्ही आत्ता तो वेळ वापरला नाही तर गेला वाया. असं नाही म्हणू शकत की बाबा आता मी आत्ता वेळ नाही म्हणून हा वेळ आहे ना, हा या बॅगेत ठेवला आहे, नंतर तर काढेन आणि वाचेन, काय करेन त्याचं. नाही नाही नाही.
तो नाशवंत पदार्थ आहे, ताबडतोब जात असतो, जात असतो, जात असतो. म्हणून लवकरात लवकर पहिलं म्हणजे रिव्ह्यू घ्या, माझा वेळ जातो कुठं हे पहा, त्याचं मूल्यांकन करूया. म्हणून मीच स्वतः एक त्याचा फॉर्म्युला तयार केलेला आहे. त्याच्यासाठी एक आठवडा हे परिमाण घेतलं आहे. एक आठवड्यात माझा वेळ जातो कुठं पाहायचं, कारण एक आठवड्यात कामाचे दिवस, सुट्टीचे दिवस हे सगळे येतात, म्हणून एक आठवडा घेतला आहे. त्यात रविवार येतो, अर्धा शनिवार येतो पूर्वीच्या भाषेत, आणि बाकीचे दिवस असाही येतो. एक आठवड्याचे तास किती होतात? एकशे अडुसष्ट. एकशे अडुसष्ट तास हे कुठं जातात हे मांडायचं. कारण फक्त कामाच्या दिवसाचं घेतलं तर ते वेगळं येईल तंत्र, फक्त सुट्टीचं घेतलं तर वेगळं येईल. म्हणून एक आठवड्याचे एकशे अडुसष्ट, चोवीस गुणिले सात, एकशे अडुसष्ट. त्यातला पहिला विभाग करायचा, तो काय करायचा की कामामध्ये मी असताना, कार्यालयामध्ये असताना, एक उदाहरण म्हणून आता आपण घेऊ, आपण ऑफिसचं आहे, ऑफिसमध्ये असताना माझा वेळ कसा जातो. आता तो एक दिवसाचा काढून सात न गुणून चालणार नाही का? कारण रविवारी मी नसतो ना तिथे, म्हणजे तेवढ्याच दिवसाचं बघायला पाहिजे. हाफ डे कधी असेल तर त्याचा तेवढाच काढला पाहिजे. तेवढं जरा एका कागदावर करून ते त्याच्यात मांडायचं. पहिला विभाग आहे कामावर असताना माझे तास कुठे जातात. हे सगळं सुरू करण्यापूर्वी वर आधी लिहायचं तारीख, या दिवशीचा मी हा अंदाज सगळा काढतोय, इथनं सगळा रिव्ह्यू घेतोय, कारण आपल्याला दर महिन्याला हे करत जायचं आहे. मग त्या तारखेचा कागद पाहिल्यावर हे फरक पडतो का नाही बघायचं आहे. मग या ऑफिसमधल्या कामामध्ये काय लिहायचे, त्याचे रकाने भरायचे. पहिला मी रुटीन काम काय असतं, ऑफिसमध्ये जातो ते नेहमीचं काम आहे ते करत राहतो, ते रुटीनमध्ये जातो. मग दुसरा रकाना आहे तो स्पेशल काम काय करतो मी, आणि जर मी स्पेशल काही करतच नसेल तर माझी क्षमता या कार्यालयानं ओळखलीच नाही का काय? मी विशेष एखादा प्रकल्प घेतला असेल तर तो लिहायला पाहिजे, त्यामध्ये वेळ माझा दिला पाहिजे, रुटीनमधला कमी करून तिथं आला पाहिजे, हा विचार करा. स्पेशलमध्ये करायचा. आणि तिसरा कॉलममध्ये काय करायचं, क्रिएटिव्ह, सर्जनशीलता, नव्या कल्पना सुचल्यात का नाही आणि त्या मांडल्यात का नाही आणि त्याबद्दल मी काही काम करतो की नाही हेही मांडायचं.
जितक्या जितक्या वरच्या पदावर आपण असाल तितका तितका जादा वेळ या क्रिएटिव्हिटीला द्यायला लागतो. आता एका बँकेचे फार मोठे चेअरमन मला भेटले. माझ्या पुस्तकाचं त्यांच्या हस्ते प्रकाशन होतं म्हणून मला वेळ मिळाला त्यांच्याशी बोलायला. ते म्हणाले की आता संगणीकरण झाल्यामुळं कर्मचारी कमी झालेत, तर मी असा प्रस्ताव मांडला, जर कर्मचारी कमी झालेत तर त्यांना बसायची फिरायची जागाही कमी झाली लागणार, म्हणून जागांचा संबंध रिव्ह्यू घेतला आणि नको असलेल्या जागा सोडून दिल्या. त्यातून बँकेचा नव्वद कोटींनी नफा वाढला. आता काय ट्रेंड चालला आहे की आता लोकांचे व्यवहार हे सगळे डिजिटल ऑनलाईन होत आहेत, त्यामुळे ए टी एमसुद्धा कमी वापरायला लागलेत. आता बँकेत जाऊन कॅश काढणं तर कमी झालंच आहे ए टी एम, पण बँकातल्या आता ए टी एमची संख्या कमी व्हायला. ही जी काही विचार करण्याची पद्धत असते ही ती क्रिएटिव्हमध्ये येते. घरामधलंच पाहिलं पाहिजे की प्रत्येक वस्तू आहे तिला जागा असते, त्या त्या ठिकाणी मी ठेवलं तर मग जागा पुरते मला. पसारा म्हणजेच जास्त जागा लागणार आहे, ती कमी. हा विचार सगळा क्रिएटिव्हमध्ये आहे. नव्या कल्पना, नव्या कल्पना आणि नव्या कल्पना ह्या शांत जरा ध्यानात बसल्यासारखं दोन मिनटं बसले की सुचायला लागतात, त्या तिथं घ्यायचा. मग पुढचा कॉलम काय, आपण फक्त ऑफिसमधलं बघतोय, रुटीन कामातलं, त्याच्यात कुठे वेळ जातो. पुढचा आहे तो मोटिवेशन. हे सगळं मीच केलं पाहिजे असलं नाही, दुसऱ्यांना करायला दिलं पाहिजे, दुसऱ्यांनी केलं पाहिजे. आणि दुसरे केव्हा करतील, त्यांचं तुम्ही कौतुक केलं तर, त्यांना नीट समजावून सांगून दिलं तर, तरच ते करतील. म्हणून हा मोटिवेशन भाग आहे. काय रे कुठपर्यंत आलं आहे, ठीक आहे, जमतंय ना, काय अडचण असेल तर मला विचार, ही भाषा पाहिजे. तू आहेस ना मग हे होणारच, म्हणून तर तुझ्याकडे दिलं आहे. अरे माझ्यावर हा विश्वास आहे, हा वा छान, मोटिवेशन. पुढचा आहे जर्नी. जर्नी म्हणजे माझ्या घरून मी कार्यालयाला जायचं आणि कार्यालयातनं घरी यायचं, याला रोज वेळ किती जातो तो मी तिथं लिहायला पाहिजे. एकदा हा फॉर्म मी भरून घेत असताना दोन अधिकारी होते, ते एकाच सोसायटीत राहत होते, दोघं मिळून एकाच लोकलनी कार्यालयात जात होते. ऑफिसमधलं काम संपल्यावर दोघं मिळून घरी त्याच लोकलनी जात होते, तरी त्यांनी जर्नीचा वेळ वेगवेगळा लिहिला होता. काय असेल हो?
लक्षात येत आहे? एकाच यातनं दोघं जात आहेत, एकातनं परत येत आहेत, तरी वेगवेगळा वेळ लिहिला. एकानं म्हटलं होतं की लोकलमध्ये मी बसल्यावर माझ्या आवडीचं वाचन करतो आणि त्यामुळं मी जर्नीच्या यातला तो वेळ कमी दाखवतो आणि डेव्हलपमेंटच्या कॉलममध्ये जादा दाखवतो. आणि हा दुसरा नुसताच त्यातनं बसलाय म्हणून त्यांनी जर्नी घातलाय. वेळेची प्रॉडक्टिव्हिटी वाढवणं, त्या वेळेची किंमत वाढवणं, त्याचा वापर कसा करायचा हे वाढवणं, हेही महत्त्वाचं आहे. आणि ऑफिसमध्ये आपण असतो पण एवढ्या कॉलममध्ये बसूनसुद्धा सगळं काही होत नाही आहे, कुठं जातो वेळ काही कळतच नाही आहे. त्याच्यासाठी पुढचा कॉलम आहे आदर, अन्य, आणि त्याच्यात तो लिहायचा. म्हणजे मी आठ तास कार्यालयात असेन, याचं सगळं मिळून मांडून सव्वा सात तास झालेले आहेत, पाऊण तास जातो कुठे, तो सापडत नाही आहे म्हणून आदर्शमध्ये लिहायचा. मग आदर्श आहे ना, हा जास्त काळजीचा विषय आहे. हा जा वाया जाणारा वेळ आहे थोडक्यात सांगायचं म्हणजे, तो कुठल्या तरी कॉलममध्ये सरकवायला पाहिजे. मग मोबाईल पाहणं आहे, त्याच्यासाठी एक कॉलम करा. पण ऑफिसमध्ये तो फार कामाचंच असेल तर बघितला जातो, इतर वेळ जास्त पाहता. मग दुसरा काय, घरी घरी वेळ कसा जातो, घरी वेळ जातो त्याचा पहिला कॉलम लिहायचा नेसेसिटीज, माझ्या आवश्यकतेला लागणारा वेळ आहे. त्याच्यात काय येणार आहे? झोप, जेवण, नाश्ता, घरात करत असो तर तो व्यायाम, आंघोळ, हे सगळं आवश्यक त्यातले तास लिहायचे. व्यायामासाठी तर मी सांगेन एक वेगळाच कॉलम करा, म्हणजे आपण त्याच्यासाठी करतोय ना हे पाहायला पाहिजे. मग योगासन असो, प्राणायाम असो, जॉगिंग असो, फिरायला जाणं असो, ते घरच्या तास टाकायचं तिथे. अजून एक कॉलम आहे पुढचा, तो म्हणजे रीडिंग. वाचन मी करतो का नाही? प्रत्येक गोष्टीला आपण वेळ ठरलेली असते. कामाची वेळ आहे, जेवणाची वेळ आहे, आंघोळीची वेळ आहे. वाचनासाठी वेळ ठेवा ना. वाचन म्हणजे आयुष्य वाढवणं आहे हो. एखाद्याचं आत्मचरित्र वाचलं तर माझं शंभर वर्षाचं आणि त्याच्या चरित्रातला कर्तृत्वाची तीस वर्ष मिळाली तर माझं आयुष्य एकशे तीस वर्षाचं झालं. वाचनसाठी एक ठेवा. पुढचा भाग आहे मोटिवेशन. हो, घरात सुद्धा प्रोत्साहन द्यायला लागतं, तरच घरचे तुमच्यासाठी कामं करतील, नाही तर होणार नाही. मोटिवेशन भागाला. रायटिंग, काहीतरी लिहा, लेख लिहा, कविता लिहा. ते जमत नसेल तर पत्र लिहा मित्राला, नातेवाईकाला. एक पत्र म्हणजे त्याला तो खजिना वाटतो, खजिना, ते लिहा. अजून एक कॉलम आहे घरच्यात, तो म्हणजे टी व्ही. किती वेळ आपण पाहतो ते त्याच्यात नोंद करा. आणि पुढच्या महिन्यात नोंद केल्यावर लक्षात येईल आपला टी व्हीचा वेळ वाढत चालला आहे, तो कमी कसा करायचा. उगीच उठसूट सगळ्या मालिका पाहायला पाहिजेत का, त्याच बातम्या तिन्ही वेळा ऐकायला पाहिजेत का, याचा तुम्ही विचार करायला लागता आणि मग त्याप्रमाणे निवड करून ते वेळ कमी करता. घरातच अजून एक कॉलम आहे, तो म्हणजे फायनान्स. माझ्या आर्थिक दृष्टीनं मी सगळं नीट करतोय ना, पासबुक भरून आणतोय ना, एल I सीची पॉलिसी व्यवस्थित आहे ना, हे सगळं ते फ्लॅटचं माझ्या टॅक्स भरला आहे ना, इन्कम टॅक्स रिटर्न भरला आहे ना, याला वेळ द्यायला लागतो. त्याला नियमित वेळ दिला तर कसं शांतपणे तेही चांगल्या पद्धतीनं काम होत असतं. नंतर रेकॉर्ड किपिंग हा एक घरातला भाग आहे. म्हणजे घरातसुद्धा व्यवस्थित फायलिंग पाहिजे, सर्व वस्तू त्या त्या वेळेला सापडल्या पाहिजेत, कागद सगळे सापडले पाहिजेत, त्या त्या फाईलमध्ये ते टाकायचं. फ्लॅटची ही फाईल आहे, मुलांच्या शिक्षणाचे वगैरे इतर विषय असतात त्याची ही फाईल आहे. एक फाईल म्हणजे मूलभूत सगळे डॉक्युमेंट आहेत सगळ्या घरातल्यांचे, त्याच्यात आधार आहे, पॅन आहे, त्यांच्या जन्मपत्रिका आहेत, कुंडल्या आहेत, सगळं ते एकत्र ठेवलेलं आहे. अशी एखादी फाईल करायची. आणि अजून एक काय, आदर्श. घरात असतो, एवढं सगळं लिहिलं तरी वेळ अजून काय कुठं जातो कळतच नाही. मग तो मी उपयोगी लावतो का नाही, याच्यासाठी तो आदर्श आहे. आता तिसरा कॉलम कुठला आहे? ऑफिस झालं, घर झालं. ऑफिस आणि घर सोडून इतर कुठं मी जातो तिथला वेळ कसा जातो तो लिहायचा. आणि त्यामध्ये समाजकार्य करत असेल तर त्याच्यासाठी किती वेळ देतो, करमणुकीसाठी किती वेळ देतो, बागेत फिरायला जाणं आहे, गप्पा मारणं आहे, चित्रपट बघणं आहे, नाटकाला जाणं आहे, चांगली व्याख्यानं ऐकणं आहे, ते तुम्ही त्यात लिहू शकता. मोटिवेशन हा तिन्ही ठिकाणी लागतो. मोटिवेशन, दुसऱ्याला प्रवृत्त करणं, मित्रालाही म्हणायचं वा, शे बाहेरचे शेजारी भेटले तरी त्यांना म्हणायचं वा, हे करतच जायला पाहिजे. मोटिवेशन आहे. पर्सनल डेव्हलपमेंट हा एक कॉलम आहे की मी अजून एक कोर्स करतोय त्याच्यासाठी जातो.
ही गोष्ट मला शिकावी वाटते. हे जे तंत्रज्ञान वाढतंय ना सारखं, ते मला अजून येत नाही, म्हणून मी जाऊन शिकतो ते, त्याच्यात मागं पडायचं नाही. पर्सनॅलिटी डेव्हलप पर्सनल डेव्हलपमेंट हा एक कॉलम केला आहे. पण बाहेर फिरतोय, खरेदी विक्रीला गेलं तर शॉपिंग आहे, तरी काही वेळ आहे बाहेर असतो, पण कुठं गेला कळत नाही, तो आदर्श. मग काय करायचं? हे आदर्श तिन्हीमधले जे आहेत त्याच्यात वेळ किती जातो हा कसा कमी करता येईल याचा विचार करायला लागला की तुमची टाईम मॅनेजमेंट जमायला लागली. टाईम मॅनेजमेंट आणि हा जो एक्सरसाइज आहे, मी त्याचा असा हा चार्टच तयार केलेला आहे. हा दर महिन्याला भरायचा. दर महिन्याला भरलं की तुमच्या लक्षात यायला लागेल माझा आदर्शचा वेळ आता मी कमी करत चाललो आहे, माझ्यातली जागरूकता वाढत चालली आहे आणि दुर्मिळ असं वेळेचं जे मला साधन मिळालं आहे ते मी अतिशय प्रभावीपणे वापरतो आहे. सुरुवातीला काय सांगितलं, वेळ हा नाशवंत आहे, गेला, एक्सपायरी डेटच आहे त्याची, संपला संपला संपला, तो लगेच वापरा, हुशार व्हा, प्रगती करा, यशस्वी व्हा, लोकांना हे तंत्र सांगा, आपण अंमलात आणा. धन्यवाद.